भारत निवडणूक आयोगामार्फत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या पार्श्वभूमीवर आयोगाने निवडणूक कालावधीत निवडणूक अंदाज, ओपिनियन पोल तसेच एक्झिट पोल दर्शविण्यावर बंद प्रतिबंध केलेला आहे. महाराष्ट्रात एकूण पाच जिल्ह्यामध्ये निवडणुका होत असल्याने दिनांक सोळा मार्चपासून आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. राज्यात एकोणीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजल्यापासून ते एक जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत या कालावधीत एक्झिट पोलसाठी प्रतिबंध लागू करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक टप्प्यातील मतदान संपण्याच्या आधी अठ्ठेचाळीस तासाच्या कालावधीत ओपिनियन पोल अथवा अन्य मतदान सर्वेक्षणाच्या परिणामाच्या प्रकाशन अथवा प्रसारणावर प्रतिबंध असेल, असे निवडणूक आयोगाने अधिसूचनेद्वारे स्पष्ट केले आहे.